चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घूस येथील राजीव रतन चौक नागरिकांसाठी जीवघेणा ठरतोय. उड्डाणपुलाचे कासवगतीने चालणारे काम घुग्घूस वासियांसाठी शाप ठरले आहे. येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 39 हा दिवसात जवळपास 15 ते 20 वेळा बंद पडत असतो, ज्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घूस येथील राजीव रतन चौकातील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 39 हा गेल्या 3 वर्षापासून सतत बंद पडत असतो. या परिसरात RK Madani या कंपनीच्या वतीने रेल्वे उड्डाणपुलाचे कार्य चालू आहे, परंतु हे काम कासवगतीने सुरू असल्याने येथील नागरिकांचे जीवन जीवघेणे झाले आहे. वेकोलीच्या रामनगर, गांधीनगर, सुभाषनगर आणि अन्य कॉलनीत राहणाऱ्या नागरिकांना लोखंडी पूल बंद असल्याने दुसरा पर्यायच उरलेला नाही. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि सर्वत्र चिखल पसरलेला आहे. यामुळे नागरिक घसरून पडत आहेत आणि शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. काँग्रेस नेते सय्यद अनवर तसेच सामाजिक कार्यकर्ते दीपक पेंदोर व नागरिकांनी RK Madani कंपनीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच नागरिकांना चालण्यायोग्य रस्ता तात्काळ निर्माण करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
मित्रांनो, घुग्घूस वणीला जोडणारा हा मार्ग या राजीव रतन चौकवर या उड्डाणपुलाचं काम गेल्या 3 वर्षापासून चालू आहे. हा उड्डाणपूल घुग्घूस शहरासाठी आज घडीला श्राप झालेला आहे. तुम्ही बघू शकता, या रस्त्यावर प्रचंड असे खड्डे पडलेले आहेत, जागोजागी चिखल झालेला आहे. ही जी रेल्वे सायडिंग आहे ही दिवसातून कमीत कमी 15 वेळा हा गेट बंद होत असतो. टू व्हीलरवाले आपल्या गाडीनं जाऊ शकत नाही. लोखंडी पूल जो घुग्घूस आणि कॉलनी वस्तीला जोडत होता तो पूलही बंद आहे आणि अशा परिस्थितीत या ठिकाणी दररोज अपघात होत आहेत. लोक टू व्हीलरवरून दुचाकीवरून घसरून खाली पडत आहे आणि त्यामुळं त्या लोकांना प्रचंड असा त्रास होत आहे. तरी या MRDC कंपनीवर तातडीने कारवाई झाली पाहिजे आणि यांचा पूल होण्याआधी त्यांच्याकडून हा रस्ता जेणेकरून नागरिकांना, टू व्हीलर धारकांना चालता यावं असं निर्माण करण्यात यावं, अशी सर्व घुग्घूसवासियांकडून मागणी करण्यात येत आहे.
MMRDA का जो रेलवे पुल जो काम चालू है, उस काम को शुरू होते हुए 3 साल हो गए हैं। MMRDA ने पहले शुरुआत में एक सर्विस रोड बना के देके लोगों के लिए सर्विस रोड बना के देना चाहिए, लेकिन आज बारिश के कारण MMRDA की लापरवाही की वजह से आज स्कूली बच्चे यहाँ से साइकिल से, गाड़ियों में, जा रहे हैं. आज उनको बहुत सी तकलीफ हो रही है. MMRD की लापरवाही की वजह से यहाँ कुछ दुर्घटना भी घट सकती है.
घुग्घूस येथे रेल्वे क्रॉसिंग पुलियाचे काम चालू असताना आज हे रेल्वे फाटक दिवसातून 25 ते 30 वेळा हा बंद असतो व नागरिकांना जायला इथून खूप त्रास असतो. आज हे रस्ता इथून बघितलं तर कोणी पडणार, टू व्हीलरने नाही जाता येत, तिथून पैदलही जाणं शक्य नाही आहे. असा हा रस्त्याची अवस्था झाला आहे. कोणी इथं पडून राहिले आहे, गड्डे झाले आहे. पण याच्यावर प्रशासन आणि जे पुलिया जे बांधकाम करतात यांनी लक्ष देण्यात यावे व हे गड्डे बुजवून एक चांगला रस्ता करून देण्यात यावे, जेणेकरून आम्हाला हा मार्ग मोकळा करून देण्यात यावे.